नमस्कार मंडळी, आज 18 जुलै अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण अण्णाभाऊंच्या गाजलेल्या माझी मैना या गीताचा राजकीय अर्थ काय होता ते पाहणार आहोत. माननीय अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव गावात झाला. तांत्रिकदृष्ट्या पूर्ण निरक्षर असलेल्या अण्णाभाऊंनी मराठी साहित्यातील लोकवाङ्मय, कथा, नाट्य, लोकनाट्य, कादंबऱ्या, चित्रपट, पोवाडे, लावण्या, वग, गवळण, प्रवासवर्णन असे सर्वच प्रकार सशक्त व समृद्ध केले. पोवाडे, लावण्या, गीतं, पदं या काव्यप्रकारांचा त्यांनी सामान्य कष्टकरी जनतेत विचारांच्या प्रचारासाठी वापर केला. नारायण सुर्वे यांनी म्हटल्याप्रमाणे फक्त आणि फक्त अण्णांमुळेच तमाशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात राजकीय प्रश्नांविषयी महाराष्ट्रात त्यांनी मोठी जागृती केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम या चळवळींमध्ये अण्णाभाऊंच्या शाहिरीचे मोठे योगदान आहे. कालांतराने 1944ला त्यांनी लाल बावटा पथक स्थापन केले आणि बघता बघता अण्णाभाऊ साठे हे लोकप्रिय लोकशाहीर झाले. अण्णाभाऊंच्या गाजलेल्या माझी मैना या गीताचा राजकीय अर्थ काय होता? तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली, पण या चळवळीत असलेल्या नेत्यांना जो संयुक्त महाराष्ट्र अपेक्षित होता तो मिळाला नाही. बेळगाव आणि कारवार हा सीमाभाग महाराष्ट्रात येऊ शकला नाही. ही सल अण्णाभाऊंना लागली. मुंबईतील फाउंटन आणि बेळगाव येथे झालेल्या आंदोलनात शेकडो लोकांनी रक्त सांडून देखील आपल्याला संयुक्त महाराष्ट्र मिळाला नाही याचं दुःख त्यांच्या मनाला झालं आणि त्यातूनच माझी मैना या छक्कडचा जन्म झाला. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.